P M Poshan शालेय पोषण आहार इंटरनल ऑडिट माहिती दोन हजार वीस एकवीस ते तेवीस चोवीस कशी भरावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे आणि त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. शालेय पोषण आहार ऑडिट माहिती कशी भरावी? वेबसाईट ओपन केल्यानंतर आपल्याला असा डॅशबोर्ड दिसेल. ही सर्व माहिती आपल्याला ब्लॉक लॉग इनवरून भरायची आहे. युजर I D या ठिकाणी टाकावा. त्यानंतर ब्लॉक लॉग इनचा पासवर्ड टाकून लॉग इनवर क्लिक करावे. या ठिकाणी हेल्पलाईन नंबर दिलेले आहेत. शाळेचा you dice code type करावा. सर्चवर क्लिक करावे. या ठिकाणी शाळेचे नाव आलेले आहे. एच एम नेम या ठिकाणी मुख्याध्यापकाचे नाव आहे. त्यामध्ये काही बदल करायचा असेल तर तो आपण करू शकतो. त्यानंतर मोबाईल नंबर, मोबाईल नंबरमध्ये सुद्धा बदल करता येईल. त्यानंतर प्रोसीडवर क्लिक करावे. त्यानंतर शाळेचा डॅशबोर्ड ओपन होईल. इंडेक्समध्ये आपल्याला सात टॅबमध्ये माहिती भरायची आहे. Bank account, opening balance, cash transaction, student, stock, शासन खात्यात भरणा रक्कम आणि त्यानंतर फायनल सबमिट. सुरुवातीला बँक खात्याची माहिती भरायची आहे. ही माहिती पूर्वी सेव्ह केलेली आहे. त्यामध्ये जे खाते या कालावधीमध्ये नसेल ते डिलीट करता येईल किंवा नवीन खाते ॲडसुद्धा करता येईल. या ठिकाणी दोन खाती आहेत. जर नवीन खाते असेल तर आपण या ठिकाणी माहिती भरून सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करावे. त्यानंतर ओपनिंग बॅलन्स, हा बॅलन्स आपण आपल्या कॅशबुक आणि बँक पासबुकप्रमाणे अपडेट करायचा आहे. इथे दिलेल्यामध्ये काही बदल असेल तर पासबुकवरील बॅलन्स या ठिकाणी ओपनिंग बॅलन्स टाकायचा आहे एक एप्रिल दोन हजार वीसचा. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करावे. आपल्याला चार वर्षाची माहिती या ठिकाणी भरायची आहे. सुरुवातीला एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकवीस दिनांक निवडायचे आहे. त्यानंतर व्यवहाराचा प्रकार या ठिकाणी निवडायचा आहे.
इंधन भाजीपाला जमा झालेला आहे, तो कोणत्या वर्षाचा आहे ते सुद्धा आपल्याला निवडायचे आहे आणि रक्कम रक्कम टाकून सेव्हवर क्लिक करावे. व्यवहाराचा प्रकारमध्ये आपल्याला वेगवेगळे प्रकार दिलेले आहेत. इंधन भाजीपाला, मुख्याध्यापक मानधन किंवा इतर, व्याज याची माहिती आपल्याला वेब फॉर्ममध्ये आहे. प्रत्येक व्यवहार आपल्याला दिनांक टाकून आणि व्यवहाराचा प्रकार टाकून सेव्ह करायचा आहे आणि ती रक्कम कोणत्या वर्षासाठी आलेली आहे ते सुद्धा या ठिकाणी नमूद करायचे आहे. या ठिकाणी व्याजाची रक्कम आपण जमा केलेली आहे. त्यानंतर पुढील व्यवहार मुख्याध्यापक मानधन हे जमा झालेले आहे, तर त्याचीसुद्धा नोंद आपल्याला करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला जमा आणि खर्चाची रक्कम अद्ययावत करायची आहे. यासाठी सुरुवातीला वेब फॉर्म व्यवस्थित भरून घ्यावा आणि त्यानंतर ऑनलाईन माहिती भरावी. प्रत्येक व्यवहाराची नोंद ऑनलाईन माहितीमध्ये करायची आहे. त्यासाठी वेब फॉर्ममध्ये माहिती व्यवस्थित भरून सर्व बेरीज अचूक असल्याची खात्री करावी. सुरुवातीची रक्कम, आरंभीची रक्कम, प्राप्त रक्कम, त्यामधून खर्च वजा केल्यानंतर शिल्लक राहणार आहे ती शिल्लकसुद्धा व्यवस्थित अचूकरित्या यायला पाहिजे. त्यासाठी वेब फॉर्म अगोदर पूर्ण भरून घ्यावा. कॅशबुक, बँकेचे पासबुक सोबत ठेवावे आणि ते पाहून आपण वेब फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी आपण खर्चाची रक्कम भरत आहोत. त्याचे कोड आपल्याला वेब फॉर्ममध्ये दिलेले आहेत. या ठिकाणी मुख्याध्यापक मानधन, त्याचा कोड आहे ई चौदा. त्यानंतर इतर खर्च जो असेल त्यासाठी कोड आहे ई पंधरा. त्यानंतर बँकेचे खर्च शुल्क यासाठी ई एकवीस असा कोड वापरावा आणि सेव्हवर क्लिक करावे.
त्यानंतर पुढील रक्कमसुद्धा बँकेचे चार्जेस आहेत. ही सर्व माहिती सेव्ह केल्यानंतर आपल्याला व्ह्यू ऑल ट्रान्झॅक्शनमध्ये पाहता येईल. यामध्ये एखादी माहिती डबल झाली असेल तर ती डिलीट करण्याची सुद्धा सुविधा दिलेली आहे किंवा माहितीमध्ये काही बदल करायचा असेल तर तो बदलसुद्धा आपल्याला करता येईल. दिनांक, व्यवहाराचा प्रकार, वर्ष आणि रक्कम आणि सेव्ह चेंजेसवर क्लिक करावे. डिलीट करायचे असेल तर यामध्ये डिलीटसुद्धा करता येईल. त्यानंतर या ठिकाणी क्लोजिंग बॅलन्स चेक करायचा आहे एकतीस मार्च दोन हजार एकवीसचा आणि त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करावे. अशा पद्धतीने आपल्याला सन दोन हजार वीस एकवीस ते तेवीस चोवीसपर्यंतची माहिती भरायची आहे. त्यानंतर डिटेल्स ऑफ स्टुडंट यामधील माहिती भरूया. यामध्ये सुद्धा चार वर्षाची माहिती स्वतंत्र भरायची आहे. या ठिकाणी इयत्ता पहिली ते पाचवीची पटसंख्या, त्या वर्षामध्ये जी जास्त असेल ती पटसंख्या नोंदवावी, सहावी ते आठवी. त्यानंतर आरोग्य तपासणी झालेली विद्यार्थी संख्या, शिजवलेले दिवस, त्यानंतर वर्षातील एकूण ताटांची संख्या या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर स्नेहभोजन प्राप्त झाले असेल तर ती संख्यासुद्धा लिहायची आहे. त्यानंतर दुसऱ्या वर्षाची माहिती भरूया. ही माहिती भरण्यासाठी सुरू अगोदर आपल्याला वेब फॉर्म भरून घ्यावा लागेल. शाळेतील साठा नोंदवही यावरून ही माहिती आपल्याला भरता येईल. स्नेहभोजन प्राप्त झाले असेल तर त्याची संख्यासुद्धा नोंदवता येईल. या ठिकाणी चार वर्षाची माहिती आपल्याला भरायची आहे. त्यानंतर डिटेल्स ऑफ स्टॉक, सुरुवातीला एक एप्रिल दोन हजार वीसपासून माहिती भरूया. स्वयंपाकी संख्या, नोंदवही आहे का यसवर क्लिक करावे. तांदूळ खर्च विवरण नोंदवहीवर क्लिक करावे यसवर. त्यानंतर तांदळाची शिल्लक, वर्षातील एकूण प्राप्त तांदूळ, इतर शाळाकडून मिळालेला तांदूळ आणि एकूण वापरलेला तांदूळ. त्यानंतर शिल्लक आपोआप या ठिकाणी येणार आहे.
पुढील मागणी नोंदवताना येसवर क्लिक करावे. अशा पद्धतीने चारही वर्षाची माहिती अपडेट करायची आहे. या ठिकाणी सुरुवातीची शिल्लक आपोआप येत आहे. ही माहितीसुद्धा आपण आपल्या नोंदवहीमधून व्यवस्थित भरायची आहे. त्यानंतर दोन हजार तेवीस चोवीस आणि या ठिकाणी शिल्लक रक्कम आलेली आहे, ती अचूक असल्याची खात्री करावी. सुरुवातीची रक्कम आपण जर सुरुवातीची शिल्लक व्यवस्थित भरली तर पुढील माहिती आपोआप अचूकरित्या येणार आहे. त्यानंतर शासन खात्यामध्ये जमा केलेली रक्कम, ही रक्कम आपण आपल्या कॅशबुकमध्ये पाहू शकतो. तर दोन हजार एकवीस बावीसमध्ये ही रक्कम भरलेली होती. व्याज शासनाच्या खात्यावर जमा केलेले होते. दिनांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर व्यवहाराचा तपशील टेबल एकोणीसप्रमाणे व्याजाची रक्कम शासन खात्यावर जमा केलेली होती. त्याचा कोड आहे, या ठिकाणी कोड आर टेन असा निवडलेला आहे. किती अमाऊंट जमा केली होती ती रक्कम या ठिकाणी टाकायची आहे. चलन नंबर म्हणजेच या ठिकाणी चेकने रक्कम जमा केली होती तर तो चेक नंबर टाकायचा आहे आणि सेव्हवर क्लिक करावे. व्ह्यू ऑल ट्रान्झॅक्शनमध्ये ती रक्कम आपल्याला दिसेल. त्यानंतर दुसऱ्या वर्षामध्ये डी बी टीची रक्कम डबल जमा झालेली होती, ती रक्कम परत शासन खात्यावर जमा केलेली होती. दिनांक टाकूया. व्यवहाराचा तपशील या ठिकाणी डी बी टी रक्कमसाठी आर बारा असा कोड दिलेला आहे. अमाऊंट टाकावी, चलन नंबर म्हणजे चेक नंबर टाकावा आणि सेव्हवर क्लिक करावे. त्यानंतर ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला फायनल सबमिट करायचे आहे. फायनल सबमिट करण्यापूर्वी आपण वेब फॉर्मची पी डी एफ तयार करायची आहे आणि त्याची साईज दहा एम बीपेक्षा कमी असावी. त्यामध्ये मुख्याध्यापकाचा शिक सही शिक्का असावा आणि एकदा फायनल सबमिट केल्यानंतर आपल्याला परत हा वेब फॉर्म भरता येणार नाही. त्यामुळे खात्री करून आपण सर्व माहिती
चूज फाईलवर क्लिक करावे, पी डी एफ निवडावी आणि त्यानंतर अपलोड अँड फिनिशवर क्लिक करा.